नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे krishnakana या चॅनलमध्ये. काल झालेल्या नॉमिनेशन टास्कमध्ये ए ग्रुप हा पूर्ण नॉमिनेशनसाठी पात्र ठरलेला आहे आणि या नॉमिनेशन टास्कमध्ये जान्हवीसुद्धा नॉमिनेशन झालेली आहे. त्यामुळे संग्रामला वाईट वाटत आहे. तो अभिजित संग बोलत आहे की मी जान्हवीला वाचवू शकलो असतो, 2-2 असे झाले असते तर हा टास्क रद्द झाला असता, असे संग्रामने अभिजितला बोलत आहे. आणि एक महत्त्वाची सूचना बिग बॉस त्याला देऊनसुद्धा ही गोष्ट संग्रामने अभिजितसमोर बोलला आहे. संग्रामने अभिजितसमोर मी केवळ 3 आठवड्यांसाठी आलो आहे, मला काय इथं संबंध नाही, मला कोणी काही करू शकत नाही, बाहेर काढू शकत नाही, अशी गोष्ट अभिजितसमोर बोलला आहे. ही गोष्ट कोणासमोरसुद्धा बोलायचं नाही असे बिग बॉसने संग्रामला सांगितलेले असते. आणि हा बिग बॉसचा नियम असतो की जे आपल्यासोबत बिग बॉससोबत जे सदस्यांचे करार असते ते कोणत्याही सदस्याची चर्चा करायचं नाही, असं बिग बॉसचा नियम असतो. तरी हा नियम संग्रामने मोडला आहे. आता बघूया बिग बॉस त्यांना काय.